तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता पाहायला होतो आम्ही वावरामध्ये. तर आता पा किती भारी दिसू राहिली मला. तर यावर्षी काय झालं, पाणी चांगलं असल्यामुळं ना मला एकदम भारी दिसू राहिली बरं का. पण मग आता नंतर काय माहिती काय होतं आणि काय नाही. आता सध्या तर चांगलं दिसू राहिलं, पण अशीच साथ दिली पाहिजे त्यांना कायम. तर नंतर बी साथ कधी दिली ना तर शेतकरी कधीच मागं येत नसतो. पण मग काय होतं, ज्या टायमाला आपल्या कपाशीला ते माल लागायचा ना त्या टायमाला एखाद्या टायमाला इतका दगा देतो ना तो, तर चालले गेलं तर लय नुकसान होऊन जातं. तर एक वर्ष खाऊन घेतं ते शेतकऱ्याचं, असं राहतं. तर आता गेलो होतो वावरात. तर आता काय झालं, आमच्या वावरात इतक्या टमाट्याच्या कलमा उगेले. तर ते टमाटे तुम्ही म्हणते नाही टमाट्याच्या कलमा भरपूर राहते, तर ते नाही, तर ते गावरान टमाट्याच्या कलमा आहे. तर आता इथे उगेलो होत्या. तर निंदाच्या टायमाला काय झालं, पहिली निंदणी ज्यावेळेस करतो ना आपण त्यावेळेस कसं राहतं ते दिसत बी नाही, इतक्या छोटे छोटे राहतं आणि ते कलमा. तर मग त्याच्यामध्ये कळत नाही आपल्याला, गवतावानी दिसतं आणि ते एवढं लक्ष करत नाही निंदाच्या टायमाला. तर मग आता पहिल्या निंदणीच्या टायमाला काय झालं, आमच्याकडून सुटून गेलं त्या कलमा. आणि आता काय झालं, तर दुसऱ्या निंदणीला ज्यावेळेस बसलो ना तर त्यावेळेस मग कळालं का ते टमाट्याच्या कलमा आहे. कारण की आमच्या वावरात पहिले इतके टमाटे होते ना, ते गावरान टमाटे भरपूर होते, लगे पुरे असे लाल चटक झाडं होऊन जायचं, तर कोणी खाय बी नाही त्याला. तर एवढा एवढा टमाटे होते, काही मोठाले होते. तर दोन प्रकाराचे टमाटे राहते गावरान बी. तर आपण म्हणतो छोटे छोटे राहते ना ते एकदम भारी लागते खायला आणि आंबट बी भरपूर राहते. तर आपण हे टमाटे आणतो आणि एवढे भारी लागत नाही, पण मग कसं आहे आता समजे तेच टमाटे खात्या. तर आता हे टमाटे तरी कुठे भेटते, हे टमाटे कोणी लावतच नाही. पण मग त्या टमाट्याला जास्त मेहनत राहते बरं का, पण ह्या टमाट्याला अजिबात मेहनत राहत नाही. याला नाही बांधायचं काम नाही कायचं काम. पण मग टमाटे तुम्ही इतके टमाट्याचे, कारण की त्याच्या वावरात उगत्यांना त्याला माहितीच राहतं ना. आता प्रत्येक शेतकऱ्याच्या वावरात तर थोडेफार झाडं राहिलं, ते बी असलं म्हणल्यावर बी तर कधीच मोड होत नाही टमाट्याचं. तर आता आमच्या वावरामध्ये पहिले इतके उगा जायत, पुरे लाल चटक झाडं होऊन जायचं, पहिले जास्त लावा जाय. तर आता काय उराल थोडं थोडं करून बी मूड होतं. पण मग किती बी केलं आणि त्या वावरामध्ये आपण किती बी गवत असो का काही माल असो, थोडं तरी वावरात पडेल राहतच आणि ते उगतच राहतं. तर तसंच आता या टमाट्याच्या कलमा इतक्या उगेल होत्या, पण मग काय झालं त्या निंदाच्या टायमाला एवढं कळालंच नाही. आणि आता पा तुम्हाला सांगते मी आता कुठे कुठे ठिकुळे सुटेले. तर आता दाखवते तुम्हाला मी किती टमाट्याच्या कलमा आहे म्हणून सनी. तर आता पहा इथे टमाट्याच्या कलमा एकसारखे बद बद गेले. तर आपल्या मोठ्याल्या टमाट्याचे बी बरं, पण मग ते खायला इतकी भारी लागते ना छोटाले टमाटे. पण मग ते काय होतं लवकर येत नाही, जास्त दिवस लागते त्याला याला. तर आता पोळ्याच्या टायमाला तर ते तर जास्तच येते, ते मग येते बरं पोळ्याच्या टायमाला जास्त बद बद येत राहते ते. तर आता पहा मी तुम्हाला दाखवते कलमा तर किती उगेले. तर आता लावणं बी मला ते आता आता काय झालं, थोडे थोडे शितोडे येत होते. तर आता आभाळ येले निसतं, तर आता उघडून गेले शितोडे बी. आणि हे पहिले भेंड्याचे झाड आहे, ते पहा किती भारी भेंड्या. तर आम्ही काय झालं उन्हाळ्यात भेंड्या लावल्या होत्या, पण मग त्याच्यामध्ये काय झालं भेंड्यात सांगते मी, भेंड्या तर आल्याच नाही, पण मग इतका खर्च झाला ना त्याला, तर 2-3 हजार रुपये खर्च लावला आम्ही त्याला, पण मग भेंड्या तर काही विकल्याच नाही, कारण की त्याला अजिबात भाव नव्हता. नुसतं मेहनत वाया जाते शेतकऱ्याची, काही बी लावा तुम्ही तर अशा मारी लावतो माणूस, पण मग काय होतं त्याच्यामध्ये मेहनत जास्त जाते आणि तिथे घेऊन जाणार तर त्याची पुरा कचरा होतो त्या भाजीपाल्याचा, असं राहत असतं. पण मग त्या वेळेस काय झालं, उन्हाळा होता, पाणी तर नव्हतं त्याला, नंतर पाणी कमी पडून गेलं तर ते छोटे छोटे झाडं राहिले होते. पण मग काय झालं, आम्ही ती राधिकाची पुडी लावली होती, तर ती लहान लहान असली ना त्या वेळेसच तिला भेंडी यायला सुरुवात होत्या. तर 1.25 महिन्यातच भेंडी यायला सुरुवात होती तिला, तर आम्ही तेच लावलं होतं. पण मग नंतर काय झालं, त्याला पाणीच कमी पडून गेलं. ते जाऊ द्या, पाणी कमी पडलं तर या कमीत कमी मेहनत तरी निघली पाहिजे, मग म्हणणे शेतकऱ्याची, तर तसं बी होत नाही. तर आता पहा इथे पहा भेंड्याचे झाडं पहा केवढाले झाले, पावसाळ्यात एकदम मोठे मोठे होते बरं का ते. आता पहा ते तिकडे बी आहे बा, तर ते खायला लागते ना थोडेफार. तर मग हे आम्ही लावले नव्हते, तर हे आम्ही काय केलं, तर पहिले जे बी पडेल राहते ना तेच बी उगलं होतं आमचं. तर आम्ही काही भेंड्या लावतच नाही, पण मग काय होतं, आडाऊ झाडं उगते ते दरवर्षी उगते आता, तर दरवर्षी इटीच झाडं राहते आमच्या. तर ह्या बा इटी बी उगेले, भरपूर ठिकाणी उगेले, इटी उगेले, त्या तिकडे उगेले आणि वावरामध्ये बी भरपूर उगेले बरं का, तिकडे बी उगेले एकदम. तर ह्या पा याला पा किती भारी भेंड्या येऊ राहिल्या, आता तुम्हाला दाखवते मी. ह्या पा फुलं लागले त्याला, ह्या पा अशा छोटे छोटे भेंड्या येऊ राहिले त्याला. आता ह्या पा सुरुवात झाली त्याला यायला, तर लवकरच येते भेंड्या. तर आता मी दाखवते तुम्हाला टमाट्याच्या कलमा किती उगेले म्हणून सनी. तर मध्ये काय झालं, त्या कोथिंबीर बी लावली होती थोडी. तर या पा या टमाट्याच्या कलमा किती उगेले, तर तिकडे बी उगेले बरं भरपूर. या पा उगेले, आता लावते मी तिकडे नेऊन सनी. तर तिकडे बी भरपूर उगेले, पण मग आता काय करते मी, हे टमाटे ना, हे टमाटे नाही भेटत खायला आपल्याला, दुसरे टमाटे भरपूर भेटते, पण हे टमाटे फक्त पावसाळ्यातच उगत्या. हे पा किती भारी रोप उगेले.